राऊतांनी पैशांच्या बॅगसह शिरसाटांचा व्हिडिओ ट्विट केल्यानंतर शिरसाटांनी मात्र जोरदार टीका केली आहे.
ज्यांना इन्कम टॅक्सची नोटीस आली त्यांचा एक व्हिडिओ मला आत्ता कोणीतरी पाठवला आणि त्या त्यामध्ये हे मंत्री महोदय बाजूला पैशाच्या बॅगा घेऊन बसलेले आहेत आणि नोटांची बंडलं दिसत आहेत त्याच्यामध्ये. ही चित्र सर्वत्र जातात, हे पुरावे जे आहेत हे सर्वत्र जात असतात. तुम्ही या सरकारमध्ये आहात म्हणून आपल्याला कोणी हात लावणार नाही हा एक भ्रम असतो आणि हा भ्रम काही काळ टिकतो. योग्य वेळेतच हे सगळे पुरावे एक कुठेतरी गोळा होत असतात आणि त्यानंतर त्याच्यावरती कारवाई होत असते. ती सगळ्यांवर होते, तर त्याच्यापासून कोणी वाचत नावं, त्याचा बचाव होत नाही. सत्तेचं प्रोटेक्शन, संरक्षण हे तात्पुरतं असतं.
संजय राऊतनी आजही ठरल्याप्रमाणे भुंकण्याचं काम केलेलं आहे. एकनाथ शिंदे साहेब दिल्लीला गेले होते, अमित शहा साहेबाला भेटले, मग त्यांनी सांगितलं की माझा पक्ष लागला तर विलीन करा, परंतु मला मुख्यमंत्री करा. हे सगळं जे पाहिलं ना, ते ना संताजी धनाजी दिसतात का काय, असं एक प्रश्नचिन्ह आहे. मुळामध्ये असे मूर्खासारखे स्टेटमेंट करणं फक्त संजय राऊतलाच जमू शकतं. आम्ही जे काही त्यांना टोचलेलं आहे त्याची जखम आजही त्यांची भळभळते. आणि म्हणून सकाळी उठलं का एकनाथ शिंदे, दुपारी उठलं का एकनाथ शिंदे, मेळावा असला का एकनाथ शिंदे, संध्याकाळी झोपताना एकनाथ शिंदे, मग त्यांची ती दाढी, मग त्यांनी त्यां-, त्यांचा असलेला करिश्मा, यावरच त्यांची असं एकंदरीत टार्गेट हा एकनाथ शिंदे साहेब असतात.